वो है वोला विद और 100 स्टैंडर्ड है और कोई नहीं डॉक्टर स्टेशन मेन के आगे थोड़ा गैप है मतलब की बस हो गया हॉस्पिटल ऑर्डर है अंदर वो भी लाइट दो गया तो कॉलर डाला है एल से बाहर तो चौथा ब्लॉक के लिए है देखो सपोज कीजिए कछु नहीं अभी हमारे साथ में रह रहा है कौन ग्राम सभा मीटिंग में पहली बार

ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਸੋਸ਼ਲ ਪ੍ਰੋਮੋ ਅੰਦੀ ਦਾ ਫਲੈਸ਼ ਕਰ ਉਹ ਤਾਂ ਇਹਦੇ ਸਟਿੱਕਾ ਦੇ ਵਿੱਚ ਸੈਟੀਸਫੈਕਸ਼ਨ ਨਹੀਂ ਭਾਈ ਜਾਂਦਾ ਆ ਸੰਪਰਕ ਵਿੱਚ ਰਹਿਣਾ ਆਉਂਦਾ ਤਾਂ ਗਾਵਾ ਜਾਣਾ ਜਾਨੇ ਜਾਣਾ ਮਸਟਰਪੀਸ ਜਾਦਾ ਉਹ ਮਾਣਦਾ आम्ही त्या गटाचा एक आमचा प्रश्न घातलेलो तो आम्ही लास्ट तीन ग्रामसभा झालेलो ते एक आम्ही घातलेलो फर्स्ट घातलेलो ते सेकंड घातलो थर्ड घातलं त्यांच्या काय प्रॉ हे देऊना त्यांच्या फक्त सांगले किती की आम्ही तुमचे प्रॉब्लेम आता ते सॉल्व करता प इंस्पेक्शन करता पण आता थर्ड ग्रामसभा जाऊच्या जा पहिली त्यांच्यांनी आम्हाला सांगला आम्ही इंस्पेक्शन करता म्हणून ते लॅटर धाडलं आणि येले इंस्पेक्शन केले काहीच पोकली बेस्ट पहिला थंच आणि गेले ते आता आय त्यांना आम्ही विचारले तर ते सांगू लागले की तो गटर असा तो म्हणू लागलो थंचर रोड असा त्याचे हे असा ते फातरी असा ते फातरीचे रोड हे जो असा पण तो रोड कटिंग करचा पडता पीडब्ल्यू डीक धाडचे पडा आणि लागून तो गटर साफ जायना त्यांना सांगले आम्ही मॉस्किटो थंयसर हे जाता ब्लिडींग जाता लोकांना प्रॉब्लेम जातो बेगिनच्या बेगीन ते करते म्हणून आन्सर आज सेटिस्फेक्टरीच मेळ ना मुद्दो म्हणजे हा खूपशे मुद्दे असलेचुअली आम्ही किती आता ऑलमोस्ट सात आठ महिने झाले जे रेस केले पण दोन फाटल्या ग्रामसभेच्या मिटींगेक रेस केले पण तेच क्वेशन आज परत रेस करायचे पडतात किंवा फॉलोअप्स ना पंचायतीकडे आणि पंचायत जी आम्ही त्यांना सांगलेले ऍक्च्युअली तुमच्याकडे कॅपेबिलिटी ना तुमची तुम्ही रिझान करा म्हणून सो त्यांच्या रिझाईन करपाक करटी हे केलं ते इग्नोर करी खुबशे एन ओ सीज दिले फ्रॉडंटली पमिशन्स दिले रोड पमिशन्स दिल्ले त्या खातीर त्यांना रिझायन कर म्हटले खुपशे आहा तेजेर आम्ही रेमिस ऑफ ड्युटीज तांकां फायल केला डायरेक्टर ऑफ पंचायतीं मारलेले हा सो ते एक कमिंग फोर टू फाय मंथ्स तांकां हे जातले फाटी सरचे पडले तसंच आमचे आहा आता गांवांत आमी लास्ट टाइम केले मेन पॉईंट आमचो की देर आर स्विमिंग पूल्स आर कमिंग अप इन आर विलेजीस आता स्विमिंग पूल जे आहात पण हे पमिशन्स देतात बट आम्ही टेक्निकल क्लिअरन्स जेव्हा टेक्निकल क्लिअरन्स ऑलरेडी पी सांगता की तुम्ही उदक्याचे पहिली प्रोविजन किती हा ते म्हणून आणि म्हणून दिवप आता हे किती आम्हाला आमचो गाव आयज हा पण आम्हाला आयज उदके इतके प्रॉब्लम नसले बट आता किती आता थ्री सिक्स्टी फाय ई वॉटर मेळाना आणि आम्ही आमची बायोडावर्सिटी हा पण तिवू आहात बायोडायवर्सिटीन स्टडी केली सो त्यांच्या आम्ही किती सांगले की फू जर फूल स्विमिंग पूल्स येतात पण आयज हा आता दहा दहा स्विमिंग पूल एका प्रोजेक्टात येतात दहा स्विमिंग पूल पंधरा स्विमिंग पूल हे जे कॅपेसिटी ऑफ वन स्विमिंग पूल वील बी अराऊंड सिक्स्टी टू सेव्हन्टी थाउजंड लिटर्स ऑफ वॉटर सो एका एका प्रोजेक्टात जर स लाख सात लाख उदक गेले जर फायदा गावचे जे गोयकार लोक आहात पण हा त्यांना किती मेटले Well, I brought, uh, I'll tell you. So, I took up that issue with, uh, what do you call it, Goa, Mo Mo Goa Model Panchat Solid Waste Management and Handling Bylaw 2022. These laws were brought to the, uh, to the Gram Sabha today for us to approve it. So, we have to approve it and pass it. So, I asked the Sabha only one question. Have you read the laws? Sarpanch has not read the laws. Has, has, has anybody read? Nobody has read. So what do you expect us to pass these laws? When you all don't know what it is, I told him there are 15 obligations for a panchayat. We do not have, have, do you have MRF facility? No MRF facility. So if we do not have MRF facility, how will these laws come into force? Moreover, we have, uh, I have personally put up a case, uh, a case in the High Court to make it so a motor regarding the waste management here, about five or six months back. Right? Matter was put in the High Court to club my appeal with the other cases. Nothing has happened. We do not know whether the High Court has taken cognizance of that fact or whether it, they have been told and they are going in contempt of the High Court. Now the only solution left for us is to go take this letter where the uh, sarpanch clearly states that there is no MRF facility in the village. Now the next thing these boys are going to do, they are going to take those letters, go to High Court, and show the High Court that since there is no MRF facilities, all constructions in the village should be stopped.

आणि रस्तो सिक्स मिटर हे पोवून दिवचे आणि एक कॉमिटी हा फायर त्यांना गवयचे की त्यांना सगळे माहिती आग्रे फॉरेस्टान फॉरेस्टांडा खंची प्रायव्हेट फॉरेस्टांडा खेळ झोन जाऊन पडत ही त्यांना गवळची म्हणून आम्ही आमके सांगला म्हणून हे आश्वासन दिलं